नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार Maharashtra त धक्कादायक असे सर्वे येणार आहे. हे सर्वे पाहून महायुतीच्या पायाखालील जमीनच सरकून जाणार आहे. नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि सत्तेत कोण येणार हे या सर्वेतून आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहीत आहे, सध्या Maharashtra त 3 महिन्यात विधानसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत महायुती, महाविकास आघाडी आणि इतरही पक्ष निवडणूक लढवणार आहेत. चला तर बघूया या व्हिडिओमध्ये कोणते पक्ष किती जागेवर निवडून येऊ शकतो. आणि या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. हा व्हिडिओ बघण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. पहिला पक्ष आहे MIM. यांना एक सीट येऊ शकते आणि त्यांना 1% मतदान पडू शकते. गेल्या वेळीपेक्षा यावेळी त्यांना कमी सीट भेटू शकतात, कारण की मुस्लिम मतदान हे काँग्रेस महाविकास आघाडीकडे वळले आहे, त्यामुळे त्यांना फटका बसू शकतो. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला सुद्धा 1% मतदान आणि एक सीट बघू शकते. त्यांची बदलती भूमिका, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला यावेळी फटका बसू शकतो. त्यानंतरचा पक्ष आहे प्रहार जनशक्ती पक्ष. प्रहार यांना सुरुवातीच्या काळात जनतेचा खूप सपोर्ट होता, परंतु गुवाहाटीला पळून गेलेल्या आमदारांमध्ये बच्चू कडू हे सुद्धा होते, त्यामुळे त्यांना यावेळी याचा फटका बसू शकतो. त्यांना 1% मतदान आणि त्यांच्या 2 सीटा निवडून येऊ शकतात. त्यानंतरचा पक्ष आहे समाजवादी पक्ष. समाजवादी पक्ष यांना यावेळी 1% मतदान आणि 2 सीटा निवडून येऊ शकतात. त्यांच्या गेल्या वेळीसुद्धा 2 सीटा निवडून आलेल्या होत्या, यंदाही त्यांना 2 सीटा निवडून येऊ शकतात. त्यानंतरचा पक्ष आहे बहुजन विकास आघाडी. बहुजन विकास आघाडी यांनी विधान परिषद व राज्यसभामध्ये महायुतीला पाठिंबा दिला होता, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा जनता नाराज आहे. त्यामुळे त्यांना गेल्या वेळी 3 सीटा भेटलेल्या होत्या, परंतु यावेळी 1% मतदान व फक्त 2 सीटाच निवडून येऊ शकतात. यानंतरचा पक्ष आहे मनसे. मनसे यांना यावेळी 3% मतदान पडू शकतो आणि त्यांच्या 3 सीटा निवडून येऊ शकतात. त्यांच्याही भूमिकेबद्दल वारंवार शंका व्यक्त होत आहे. कधी ते महायुतीला पाठिंबा देतात तर कधी महाविकास आघाडीला, त्यामुळे त्यांच्या भूमिकेमुळे त्यांना यावेळी 3 सीटाच निवडून येऊ शकतात. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार. यांना यंदा 7% मतदान व 22 सीटा निवडून येऊ शकतात. शरद पवारांविषयी प्रचंड अशी सहानुभूती आणि पक्ष व चिन्ह काढून घेतल्याची ठपका अशामुळे अजित पवार यांना या इलेक्शनमध्ये फटका बसू शकतो व लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही त्यांना त्यांच्या कमी सीटा निवडून येऊ शकतात. पुढचा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट. शिवसेना एकनाथ शिंदे गट यांना 9% मतदान आणि 23 सीटा निवडून येऊ शकतात. उद्धव ठाकरेंसोबत केलेली गद्दारी आणि त्यांचा पक्ष व चिन्ह काढून घेतला याविषयी जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि उद्धव ठाकरे यांची प्रचारामध्ये आघाडी, त्यामुळे एकनाथ शिंदे यांना यावेळी फटका बसू शकतो. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना 13% मतदान आणि त्यांच्या 43 सीटा निवडून येऊ शकतात. जबरदस्त अशी मुसंडी घेत शरद पवार हे यावेळी सर्वांनाच आश्चर्यचकित करू शकतात आणि त्यांना लोकसभेला मिळालेल्या यशासारखेच विधानसभेलाही त्यांना यश मिळू शकते. पुढील पक्ष आहे काँग्रेस पार्टी. काँग्रेस पार्टी याला विधानसभेला यंदा 18% मतदान आणि 55 सीटा निवडून येऊ शकतात. लोकसभेला केलेली कामगिरी याबद्दल त्यांना प्रचंड असा आत्मविश्वास आहे आणि तोच आत्मविश्वास विधानसभेलाही त्यांना जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यास मदत करू शकतो आणि त्यांच्या 55 सीटा निवडून येऊ शकतात. दुसऱ्या नंबरचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना यंदा 20% मतदान आणि तब्बल 60 सीटा निवडून येऊ शकतात. पक्षात झालेली गद्दारी आणि उद्धव ठाकरेंबद्दल असणारी प्रचंड अशी सहानुभूती आणि प्रचारामध्ये आक्रमकपणा यामुळे उद्धव ठाकरे यंदा 60 सीट निवडून आणू शकतात. या निवडणुकीत भाजप हा एक नंबरचा पक्ष राहू शकतो, परंतु त्यांना 23% मतदान आणि फक्त 70 सीट निवडून येऊ शकतात. गेल्या वेळेच्या तुलनेत या सीटा खूप कमी आहेत, तरी त्यांना गेल्या वेळी 105 सीटा निवडून आणल्या होत्या, यावेळी त्यांच्या 70 सीटा निवडून येऊ शकतात. आणि अपक्ष उमेदवार राहिलेल्या 2% मतदान आणि 4 सीटा ह्या अपक्षच्या निवडून येऊ शकतात. असा हा Maharashtra चा ओपिनियन पोल आहे. सर्वेचा फायनल आकडा BJP 70, Shiv Sena UBT 60, Congress 55, NCP SP 43, Shiv Sena Shinde गट 23, NCP Ajit Pawar गट 22 आणि ऑदर 15. आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी 158 आणि महायुती 115 आणि ऑर्डर 15 जागेवर निवडून येऊ शकतात, असा हा फायनल आकडा आहे. तरी हे सर्वे बरोबर आहेत का ते सांगा आणि आपले अंदाज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.